गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली असून 1948 पासून किमान वेतन कायदा अस्तित्वात आहे. मात्र आजही महापालिका, नगरपरिषद, नगरपंचायत सारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कंत्राटी कामगारांना किमान वेतन दिलं जात नाही. कायद्याचं उल्लंघन करत शासकीय यंत्रणाच दुर्लक्ष करत असल्याचा आरोप कर्मचारी संघटनांनी केलाय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक संस्थांमध्ये कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांना योग्य वेतन, बँकेतून पगार, प्रॉव्हिडंट फंड, ESIC विमा या मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाहीत. काही ठिकाणी फक्त कागदोपत्री अंमलबजावणी दाखवली जाते, तर काही ठिकाणी थेट कायदा मोडला जातो. त्यामुळं कायद्याचे रक्षकच जेव्हा कायदा पाळत नाहीत तेव्हा सामान्य माणसाला न्याय कसा मिळणार, असा सवाल उपस्थित केला जातोय. स्टीफन हेगडे या कंत्राटी कामगाराचा नुकताच आजारपणामुळे मृत्यू झाला. त्याला ESIC विमा योजना लागू करण्यात आली नव्हती. त्याच्या पश्चात पत्नी आणि 2 लहान मुलं असून कुटुंबाची उपजीविका अडचणीत आली आहे. या प्रकरणी आरोग्य अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारानं केलेली हलगर्जी गंभीर असून त्यांच्यावर कारवाईची मागणी संघटनेनं केली आहे. या पार्श्वभूमीवर 25 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर जोरदार निदर्शनाचं आयोजन करण्यात आले. कायद्याची अंमलबजावणी करून कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी संघटनेची आग्रही मागणी आहे.